नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर माझ्याकडे आले फुगा बाहीसाठी एक ब्लाऊज शिवायला. आता जुनी फॅशन परत एकदा आली. तर आपण पेपर पॅटर्न अडोतीसवरून आपण छत्तीस साईजचा हा कटिंग केला आहे. तर कसा केला आहे कटिंग हे मी Blouse Finishing ह्या चॅनलला अपलोड केलं आहे आणि फेसबुक चॅनल आहे वंदना गायकवाड. तर सगळ्यात अगोदर आपल्याला बाही कटिंग करताना कोणतं माप घेतलं पाहिजे, तर आपल्याला हे माप तिरकं माप घ्यायचं आहे. जेवढं बसन सव्वा आठ बसतंय त्याच्यामध्ये आपल्याला दीड इंच जास्त घ्यायचं आहे. तर आपण अगोदर घडी टाकताना चार पदरे जर टाकली तर तेवढं आपलं माप बसत नाही, तर मग आपल्याला जॉईंट द्यावा लागेल. तर पाहू शकतात, अगोदर आपण सव्वा आठवर एक मार्किंग करू आणि त्याच्यामध्ये आपण दीड इंच जास्त घेऊ. दीड घ्या, सव्वा घ्या, परफेक्ट होऊन जातं. आता फुगा बाही काढताना कोणत्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, एकदम सोपी पद्धत आहे बाही कटिंग करायची. तर सगळ्यात अगोदर आपण बाहीची उंची घेऊ. बाही आहे दहा इंचाची शिवून लागते, तर आपण अकरा इंचावर एक मार्किंग केली. अकरा इंचावर मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला जेवढा आपला दंड घेर असेल त्याच्यामध्ये आपण आवडीनुसार मार्किंग ठेवू ठेवू शकतो. मार्जिन दोन इंच आपण शिलाई मार्जिन ठेवली. आता इथं ह्या दोन लेअरला आपल्याला जॉईंट द्यायचं आहे. तर ही लाईन मी पूर्ण याला आखून घेणार, जी आपली घडी आहे सव्वा आठची. सविस्तर माहिती सांगते, व्हिडिओ पूर्ण बघा. साडेतीन इंच किंवा तीन इंच जरी तुम्ही खाली घेतलं तरी चालते. आता आपल्याला नॉर्मल पद्धतीने याला आकार द्यायचा आहे, बरोबर. आता अगोदर आपण काय करायचं आहे, ही लाईन आपल्याला ही फिटिंगची लाईन झाली, याला जोडून घेतली घडीनुसार जी आपली घडी आली त्याला, आणि ही लाईन याला जोडून घेतली. आता फुगा बाही याच्यामध्ये जर चून टाकली तर बाही कमी पडते उंचीला, तर तसं न करता तुम्हाला फुगा किती उंच लागतोय त्यानुसार तुम्ही त्यानुसार तुम्ही जास्त घेऊ शकता. तर जास्त कस्टमरला फुगा नको आहे तर मग मी इथं अडीच इंच घ्या, दोन इंच घ्या, तीन इंच घ्या, तुम्ही पाच इंचापर्यंत तुम्हाला केवढा फुगा लागतोय त्यानुसार तुम्ही घेऊ शकतात. आता मी किती घेतला, अडीच इंच. आता हेच अडीच इंच आपण अशा पद्धतीने याला जोडून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने आपण याला जोडून घेतले. आता मी याची करते कटिंग. कटिंग करताना आपल्याला कशी कटिंग करायची, अगोदर आपण याला जॉईंट द्यायचं आहे ह्या दोन लेअरला, नंतर आपण फुगा टाकू. आता फुगा बनवताना आपल्याला काय करायचं आहे, हे दोन पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत दोन्ही बाजूचे. अगोदर जॉईंट देऊन घ्या आणि नंतर आपल्याला चून टाकताना ह्या पॉईंटपासून इथपर्यंत चून टाकायची. एकदम परफेक्ट अशी बाही होऊन जाते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.